वेगवेगळ्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षातर्फे आपल्या प्रचाराची दिशा ही ठरवली गेलेली आहे. त्यातच डॉक्टर राजेंद्रजी फडके हे आज आपल्यासोबत आहेत, जे बेटी बचाव बेटी पढावचे राष्ट्रीय संयोजक म्हणून राहून चुकलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे अतिशय उत्कृष्ट असे ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळे आज आपण त्यांना या निवडणुकीच्या संदर्भात भाजपाची भूमिका, नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्यामध्ये जी निवडणूक सुरू आहे या संदर्भात किती त्यांच्या जागा येणार या संदर्भात आज त्यांना चर्चा करूया. दादा, मुक्ताईनगर नगरपंचायतची निवडणूक सुरू आहे आणि भारतीय जनता पक्षाने अतिशय जोर आता या ठिकाणी लावलेला दिसून येत आहे. गेल्या तीन दिवसापासून प्रचार यंत्रणा ही वेगाने धावत आहे. त्यातच भारतीय जनता पक्षाची या निवडणुकीमध्ये भूमिका काय आहे आणि पुढची स्ट्रॅटेजी काय आहे? केवळ तीन दिवस मत मतदानाला बाकी आहे, काय सांगणार आपण आज?
मला असं वाटतं, आमचे स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी एक गोष्ट सांगितली होती की आलेल्या परिस्थितीचं सोनं करणं ही संधी समजून आपण काम करायचं असतं. त्यामुळे गेली अनेक वर्ष विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीमधून काम करत असताना गेल्या निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला सोडण्यात आला आणि युतीच्या माध्यमातून शिवसेनेचे आमदार या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सरकार चालत असताना असं वाटलं होतं की हा मतदारसंघ पुन्हा इथे कमळ फुलेल की नाही, पण परिस्थितीचा अनुकूल प्रतिकूल काम करत असताना आमच्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आमचे महाराष्ट्राचे संकटमोचक नेते माननीय गिरीश महाजन, आमचे नगरपालिकेचे प्रभारी माननीय संजय सावकारे मंत्रीजी, या सगळ्यांनी आणि आम्ही चर्चा करून जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर वगैरे आम्ही चर्चा करून अशोकभाऊ कांडेलकरांसह आम्ही असा विषय मांडला की मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण स्वतंत्र निवडणूक लढवली पाहिजे किंवा महायुतीमध्ये निवडणूक लढवायची असेल तर ती आत्मसन्मान पार्टीचा जपून राहायला पाहिजे. पण दुर्दैवानं युतीची बोलणी वरिष्ठ पातळीवर कदाचित सुयोग्य पद्धतीनं झाली नसतील, म्हणून पार्टीने हा स्वबळावर नगरपंचायत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. याबद्दल मी पार्टीच्या वरिष्ठांना धन्यवाद देतो आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी नगरपंचायत झाली एकत्रित भारतीय जनता पार्टी असताना इथे भारतीय जनता पार्टीच्या नगर नगराध्यक्ष म्हणून नजमाताई तडवी या ठिकाणी निवडून आलेल्या होत्या आणि मला असं वाटतं की त्यानंतर बरंच पाणी पूर्णेतून तापीतून वाहून गेलेलं आहे. मधल्या काळामध्ये केवळ आचारसंहितेच्या विषयात नाही तर भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या संदर्भात आम्ही काही प्रचाराचे मुद्दे ताळतंत्र पाळतो म्हणून टीका करायची नसल्यामुळे आम्ही याबद्दल अत्यंत संयमानं बोलू इच्छितो. पण मला एक विश्वास आहे की केंद्रात नरेंद्र राज्यात देवेंद्र यांचं सरकार असल्यामुळे, हुकमाचे एक्के हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारचे असल्यामुळे मला असं वाटतं की गिरीश महाजन, संजय भाऊ सावकारे आणि केंद्रातल्या मंत्री रक्षाताई खडसे यांच्या माध्यमातून ही आम्ही नगरपंचायत स्वबळावर पार्टीच्या कमळ चिन्हावर लढवत आहोत. इथे पूर्ण शक्तीनिशी आम्ही निवडणूक यंत्रणा राबवत आहोत आणि या निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळीची समाप्ती करण्यासाठी महाराष्ट्राच्या नेत्या आणि मुलुख मैदान चौक माननीय पंकजाताई मुंडे यांची उद्या दुपारी बारा वाजता इथे मोठी प्रचारसभा होणार आहे सगळ्या उमेदवारांच्या प्रचारार्थ. आणि त्यातून मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार सौभाग्यवती भावनाताई ललित महाजन आणि सतराही प्रभागातले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आणि इथे निर्विवाद सत्ता भारतीय जनता पार्टीची येईल असा मला विश्वास आहे.
एका अर्थाने भारतीय जनता पक्षाला माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी अंतर्गत पाठिंबा दिला आहे. काल त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मी या निवडणुकीत आता उघडपणे सहभाग घेत आहे असे नोंदवले आहे. याकडे आपण कसे बघाल?
मला असं वाटतं पहिल्या त्यांच्या एका मुद्द्याकडे बोलण्यापेक्षा मी माननीय एकनाथराव खडसे आणि माननीय आमदार चंद्रकांत पाटील या दोघांच्याही वक्तव्यांचा अभ्यास करून मी अध्ययन करण्याचा प्रयत्न करत आहे. मी राजकारणातला एक विद्यार्थी आहे, त्यामुळे दोघंही बोलण्यात कुठेच कमी नाही, पण बोलण्यामध्ये प्रत्येकाला वाव मिळतो म्हणून ससा सशाच्या डावात आणि पारधी पारध्याच्या डावामध्ये असतो. मला असं वाटतं की खडसे परिवारावर टीका करत असताना माननीय विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांनी हे खडसे परिवाराची लढाई असं सांगितल्यामुळे एकनाथराव खडसेंना ते वाक्य बोलायला संधी मिळाली असेल. पण मला एक या निमित्तानं सांगायचं आहे की ही कुठल्याही परिवारातली लढाई असेल नसेल हे त्या दोन परिवाराला माहीत, पण आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून एवढंच आम्हाला माहीत आहे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सत्ताधारी पक्षातली मैत्रीपूर्ण लढत आहे आणि त्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये मागच्या वेळेला जसं चंद्रकांत पाटलांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जागा घेतल्यानंतर सांगितलं होतं की आम्ही भारतीय जनता पार्टीला झुकतं माप देऊ, पण मला असं वाटतं कदाचित झुकतं माप देताना त्यांचीही अडचण झाली असेल, कारण त्यांनाही त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी पंचायत असेल आणि कदाचित कार्यकर्त्यांना न्याय देताना अन्याय होऊ नये किंवा न्याय मिळाला नाही म्हणून कार्यकर्ते नाराज होऊ नये म्हणून नाईलाजाने त्यांनी त्यांच्या मुलीलाच उमेदवारी दिली असेल, कदाचित असाही त्यातला अर्थ असू शकतो. त्यामुळे एका परिवारावर टीका करताना आपण स्वतःही काचेच्या घरात राहतो हे ते विसरले असावेत. पण मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे की त्या दोघांच्या कलगीतुऱ्यामध्ये मी जात नाही, पण भारतीय जनता पार्टीला ही निवडणूक लढवण्याची, कमळ फुलवण्याची संधी मिळाली आहे, याचा आनंद म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलो आहोत आणि या ठिकाणी नक्की कमळ फुलेल असा मला विश्वास आहे.
भारतीय जनता पक्षातर्फे सर्वसामान्य गृहिणी एका घरातील त्या निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्यासमोर आमदार कन्या लढत आहेत. या लढतीकडे आपण कसे बघाल आणि विजयाचे गणित काय असेल?
मला असं वाटतं विजयाचं गणित हा काही गणिताचा प्रकार नसतो. जनतेमध्ये जो सर्वसामान्य लाडका आणि जनतेमध्ये प्रिय असतो त्यांना जनता आपल्या सुखदुःखात कोण रात्री किती वाजता अपरात्री आपल्याला साथ देतं सुखदुःखामध्ये याचा विचार जनता करत असते. आणि मला याच्यातलं जुनं उदाहरण आठवतं. आमचे नेते माननीय गिरीश महाजन हे जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा ते रस्त्यावरचे आमदार, टपरीवरचा माणूस काय आमदार होणार अशी त्यांच्यावर टीका केली जात होती. पण आज तेच टपरीवरचे आमदार, टपरीवरचा माणूस कार्यकर्ता हा देशामध्ये राज्यामध्ये मोठा झालेला आहे. क्षेत्रप्रमुख होते. ही ग्रामपंचायत असताना इथे ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलं आहे आणि प्रत्येकाच्या सुख ललित महाजन या ठिकाणी काम करत होते आणि त्यांनी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहकार्य केलेलं असल्यामुळे केव्हाही प्रत्येकाला कोणत्याही वेळी अत्यंत सहजपणे उपलब्ध असणारा कार्यकर्ता म्हणून त्यांना आम्ही बघतो.
ललित ललित महाजन यांनी.
ते वॉर्ड क्रमांक एकमध्ये उभे आहेत, त्यांची पत्नी पण सरपंच म्हणून उभी आहे. आणि मला असं वाटतं या ठिकाणचा सर्व समाज, या ठिकाणचा सर्व मतदार, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्ही आत्ता गेले अनेक दिवस या ठिकाणी फिरतो आहे आणि आम्हाला जनतेची नस लक्षात आलेली आहे. या ठिकाणी चांगला विजय होणार आहे मुक्ताईच्या आशीर्वादानं, असा आम्हाला निश्चित अभिप्रेत आहे.
तर हे होते डॉक्टर राजेंद्रजी फडके, ज्यांनी आपल्या विजयाचं गणित न सांगता विजय आमचाच आहे, सतराचे सतरा उमेदवार आणि नगराध्यक्ष पद सुद्धा हे भारतीय जनता पक्षाला मिळेल. चंद्रकांत पाटील यांच्यासोबत आमची युती नक्कीच आहे, परंतु पक्ष आमचा वेगळा आहे. ज्या वेळेला पक्षीय भूमिका येईल त्यावेळेला आमची भूमिका ही मात्र आमच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून असेल. हे सांगताना त्यांनी विजय हा भारतीय जनता पक्षाचा आहे आणि या ठिकाणी वाडेकर इन्फो न्यूजला त्यांनी मुलाखत दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो व त्यांना शुभेच्छा देतो की या निवडणुकीमध्ये तुम्हाला चांगलं विजय संपादन हो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.